नमस्कार. तुम्ही अनेकांच्या घरात लाकडी देव्हारा पाहिला असेल. आजकाल बदलत्या काळानुसार घरात लाकडी देव्हारा ठेवण्याचा ट्रेंड खूप वाढलेला आहे. घरात लाकडी देव्हारा ठेवण्याचं एक कारण म्हणजे छोटे घर आणि परंतु वास्तुशास्त्रानुसार घरात देव्हारा ठेवण्याचे अनेक नियमही आहेत, जे तुम्ही पाळले नाही तर तुम्हाला वाईट परिणामांना सामोरे जावे लागेल. लाकूड कोणत्या झाडाचं आहे याचा होतो परिणाम. घरात ठेवलेल्या लाकडी देव्हारा ज्या लाकडापासून बनवलेला असतो त्यावर तो शुभ की अशुभ हे अवलंबून असते. वास्तुशास्त्रानुसार काही झाडांचं लाकूड शुभ मानलं जातं आणि जर या लाकडापासून घरगुती देव्हारा बनवलेला असेल तर तो देव्हारा शुभ ठरतो. परंतु या लाकडी देव्हाऱ्याला बुरशी लागू नये हे लक्षात ठेवा. देव्हारा भिंतीवर टांगू नका. साधारणपणे घरामध्ये जागेच्या कमतरतेमुळे काही लोक घराच्या भिंतीवर लाकडी देव्हारा लटकवतात, परंतु वास्तुशास्त्रानुसार भिंतीवर देव्हारा लटकवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही. लाकडी देव्हारा भिंतीवर लटकवायचा असेल तर तो सुरक्षित ठिकाणी असावा. तर तुमच्या घरात जागेची कमतरता असेल तर छोटा देव्हारा ठेवा, पण तो जमिनीवर ठेवा. देव्हाऱ्यासाठी पूर्व पश्चिम दिशा शुभ. शक्य असल्यास पूर्व दिशेला लाकडी देव्हारा स्थापित करा. जेव्हा तुम्ही देव्हाऱ्यात पूजा करता तेव्हा तुमचं तोंड पूर्वेकडे आणि तुमची पाठ पश्चिमेकडे असावी. वास्तुशास्त्रानुसार देव्हारा ठेवण्यासाठी पूर्वशिवाय उत्तर दिशा देखील चांगली मानली जाते. लाकडी देव्हाऱ्यात पिवळे किंवा लाल कापड जरूर पसरवा. जर तुम्हाला तुमच्या घरात लाकडी देव्हारा ठेवण्याचा असेल तर लाकडी देव्हाऱ्यात पिवळे किंवा लाल रंगाचे कापड पसरवा, ते फार शुभ ठरतं. देवांची मूर्ती किंवा फोटो थेट लाकडी फळीवर ठेवू नका, तर आधी त्याखाली कापड पसरवा आणि मगच त्यावर देवांची मूर्ती किंवा फोटो ठेवा. लाकडी देव्हाऱ्यात धूळ, माती किंवा वाळवी लागू देऊ नका. घरातील देव्हारा हा नेहमी स्वच्छ ठेवला पाहिजे. लाकडी देव्हाऱ्यात कोठेही धूळ, माती किंवा वाळवी असू नये याची काळजी घ्यावी. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. लाकडी देव्हारा जुना झाल्यावर त्यावर वाळवी लागू देऊ नका. देव्हाऱ्याची वेळोवेळी तपासणी करावी.
माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.